जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मित्रो, आपण भरपूर गाई, बैलं वगैरे आणत असतो, जर्सी गाई, लाल कंधार गाई. तसं त्याचप्रमाणे आज आपल्याकडं एक मसड आलेली आहे, जिची जात वगैरे तेवढं काय आपल्याला हिच्याबद्दल माहिती नाही. हिचं सकाळी आपण दूध पिळलेलं आहे, 2 लिटर 2.5 लिटर दूध कॅपॅसिटी आहे हिची, 2-2.5 लिटराची. जर तुम्हाला आवडत असेल, पसंत असेल तर संपर्क करा, कारण की आपल्याला ह्याच्यातली जास्त माहिती नसल्या कारणास्तव आपण एकदम स्वस्त दरामध्ये ही देणार आहोत तुम्हाला. फक्त आणि फक्त ही मसड आपण आपल्या फार्मला घेऊन आलेले आहेत, एकदम स्वस्त आणि एकदम हिसाबात रिजनेबल रेटमध्ये देऊन टाकू. तिच्यासोबत जे वगार आहे ते वगार पण तुम्हाला मी दाखवणार आहे, ते वगार पण तुम्ही बघू शकता. आणि ही बघा, ही जे म्हैस आहे ही खूप मोठी अवाढव्य म्हैस आहे, पण आपल्याला हिच्या म्हशीचा तेवढं काही मॅनेज न बसल्या कारणास्तव आपल्या शेतामध्ये ही आपल्या फार्मवर बांधलेली आहे, ही आपण तुम्हाला देऊ. आणि मित्र, हिच्यासोबत जे वगार आहे ते वगार तुम्ही बघू शकता. वगार पण मस्त सेम तिच्यासारखंच क्वालिटी कॉपी आहे. आणि हे वगार एकदम छोटा बच्चा, 2.5-3 लिटर दुधाची कॅपॅसिटी असणारी ती ह्याची मदर आणि हे बच्चा आपण तुम्हाला देऊ. मित्र, हे बघू शकता तुम्ही त्या बच्चा आणि हे बघा, बच्चाच्या मस्तकावर जसं आहे सेम तिच्या मस्तकावर पण तसंच व्हाईट कलर आहे आणि एकदम पाणीदार डोळे तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला आपण आपल्या फार्मला घेऊन आलेले आहे. तर हे आपण तुम्हाला आज इथं यांचं जे काही तुम्ही आपण व्यवहारामध्ये बसतील त्या टायमाला कमी जास्त होऊन जाईल किमतीमध्ये, दरामध्ये, त्याचा पण काही विषय नाही मित्र. हे तुम्हाला आज आपण आपल्या फार्मला घेऊन आले आहेत, देऊन टाकू. धन्यवाद.